जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. मित्रांनो, आज बकासूरचा पैरा हा घोटच्या छोट्या सरजासोबत होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूर नक्की कोणत्या गटात पाहिला व बकासूर गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आजच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिले. तर मित्रांनो, आजच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे नवम हिंद केसरी बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने गटाला सुट्टा निकाल घेतला आहे, ते पाहता नक्कीच बकासूर व सर्जा सेमीला देखील याहून जबरदस्त स्पीडने पळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या या अजितदादा केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व घोटच्या छोट्या सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.